सीताबाईले वनवास 12 वर्ष पुरावती. लव अंकुश पोटी येतीन त्यात रामणी सुद देती. मोठ मन घरन नाही लागस ऊन वारा. मी कडी पाटन बांधू घरन तेले चांदीना खांब 12. लवूस पोट नान बाय अंकुश धर म्हणा. असा पोवाडा रचायना सीताबाईना करमना. सीताबाईले वनवासन हाऊ कातरे-डोंगरे पयासना पान पान आथरे-पंघरे. सीताबाईले वनवासन राम न्याव मावशीना. राम सारखा भरतारन इनी भोगून दिना. सीताबाईले वनवासन इनी डोंगरे कंदाजीरा. तीना राम कसा म्हणेन एवढा वैताग नाही बरा. सीताबाईले वनवासन इनी दगडनी कई उशी. हिना राम कसा म्हणेन एवढा वैताग कोणापाशी. देर लक्ष्मण मना पाटना भाऊ वशी. मना उबगना जीवन माले माहेर लई जाशी. देर लक्ष्मण माले सोडी नको जाऊ. वनन वन पयन आप दोघी जण खाऊ. सीता चालस वाटे वाटे राम चालस काटे पेटे. सीताबाई कशी म्हणीन असा भरतार वैका कोठे. जलमाले येवन ब्रह्मदेवनी तातडी. मना कोठा दयवाले रेस मारी नावाकडी. सटी मोठी कोटी उनी मांजरणा मिशे. दऊत लेखनी ठेवा बाय तणा उशे.
धर्म करू मी वन करू या पाची बोटे. मना बंधुले धर्म आडन पहाड पर्वातनी वाटे. शेजी देये गाया तिन्या गाया तिले लागो. सात नवसना तू मना कडुलिंबना खाले रागो. शेजी देये गाया देये पिप्पयना आडे. तिना जाबले देऊ जाबन तिना कलेजाले बिडे. फाटी गये लुगडन कशी टाकू मी वयनीवर. मन कुशीत शे घराण नैये वाव वयनीवर. फाटी गये लुगडन किती घालू मी मिरी मंदी. कुशीत घराणमा कशी वापरू परबंदी. वाटनी वाट सारून मनी निंदा नको करू. वारानी उडना पदरन मी आशील घरण लेकरू. संसारे येऊनी संसारनी कटकट. शेवाया हौद गडन पाय ठेवू मी बळकट. अर्धी रातना अंबलामा केळी बाई बायंतीन. ई भीडना जाना जोशीन घात करा रे दुश्मन. पीकणी जवारी मना घर मामायेना. 12 बैलेसनी चाले पातन नंदीमणी घरणी गायना. संसारी येऊनी एक पंढरी करवा. एकादशीन पारण चंद्रभागामा सोळवा. लोक जातीन पंढरपूर आपुन जाऊत अंमळनेर. सखाराम महाराजनी गादीवरन पोथी वाचस रत्नागिर. तापी गिरणा मेयेवर देव बांधिला रामेश्वर. सरील दयनन खाले रायना पावशेर. मना लेकना कमाईले बैकत रायजो सव्वा शेर. मना लेकना कमाईले बैकत रायजो सव्वा शेर.